वारकरी संप्रदायाची शिकवण सर्वदूर पोहोचवण्यासाठी कार्य करणाऱ्या ह.भ.प. गोपाळबाबा उरळकर यांचे आयुष्य प्रत्येकाला प्रेरणा देणारे आहे, असे प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी केले. बाळापूर तालुक्यातील उरळबू येथे ह.भ.प. गोपाळबाबा उरळकर यांच्या अमृत महोत्सवी सोहळ्यात ते बोलत होते.
परमपूजनीय तुकारामजी महाराज, परमपूजनीय सारंगा. व्यासपीठाची उंची इतकी मोठी आहे की आमच्यासारख्या लहान माणसांनी इथं भाषण करणंही योग्य नाही. इतके मोठे संत असताना आम्ही बोलणं, पण आजचा योग असा आहे की पूजनीय बाबांचा आज अमृत महोत्सवी वर्ष आणि आपण सगळे भाग्यवान आहोत की परमपूजनीय गोपाळ बाबांचा स्पर्श आपल्याला झालेला आहे. त्यांच्या सानिध्यात आपण सगळेजण आलेलो आहोत, ज्यांनी आयुष्याचे 75 वर्ष या देशाची, या समाजाची सेवा करण्यात पूर्ण आपलं आयुष्य घालवलं, अशा गोपाळ बाबांचा अमृत महोत्सव वर्ष आणि त्या प्रसंगी आपण सगळे भाग्यवान आहोत की आपल्याला सगळ्यांना इथे जमा होता आलं, त्यांचं दर्शन घेतलं. खरोखर साधी राणी आणि उच्च विचार म्हणजे बाबांकडे पाहिलं तर इतकं साधं व्यक्तिमत्व, इतकं साधा संत आपल्याला शोधून सुद्धा सापडत नाही, असं व्यक्तिमत्व आपल्यामध्ये आहे. अगदी मितभाषी, सौम्यभाषी, प्रत्येकाला प्रेमाने जवळ करणारे असे गोपाळ बाबा. आणि नेहमीच भाऊसाहेब इतकं भरभरून त्यांचं कौतुक करायचे, त्यामुळे आम्हालाही हा लोभ असायचा की कधी एकदा गोपाळ बाबांची भेट होते आणि कार्यक्रमात भेट झाली की तीच वाटून समाजाची, धर्माची पताका घेऊन बाबांनी त्यांचं आयुष्य घालवलं. या अमृत महोत्सवानिमित्त बाबांच्या चरणी मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं आरोग्य असंच.
माननीय आमदार श्री नितीनजी देशमुख, सर्व एखाद्या विद्वान ज्येष्ठ श्रेष्ठ आणि तेही एखाद्या काय बोलावं याच्यापेक्षा गेली 75 वर्ष आदरणीय हरिभक्त परायण गोपाळ बाबा यांनी जी समाजसेवा केली, मला वाटतं ती मी सांगितल्यापेक्षा आपण सर्वांनी ती अनुभवली. माझाही त्यांचा परिचय जवळपास 18-20 वर्षापासून, ज्या ज्या वेळेस इलोरा सखारामपूर या ठिकाणी यात्रा उत्सव असायचा त्याला मी आवर्जून उपस्थित असायचो, बाबाही त्या ठिकाणी असायचे आणि त्यांचं सान्निध्य त्या ठिकाणी लाभायचं. अतिशय मितभाषी, पण त्यांच्यामधलं जे गुण आणि ज्ञान याची तुलना किंवा याचं वर्णन शब्दातून करणं त्या ठिकाणी शक्य होत नाही. बांधवांनो, ही जी संत मंडळी आहे यांचे या समाजावर एवढे उपकार आहेत की आज जो समाज आपण या ठिकाणी पाहतो त्या समाजाला संस्कारशील पूर्णत्वाकडे जात नव्हत्या, पण आज अनेक गोष्टी पूर्णत्वाकडे त्या ठिकाणी जात आहेत. आणि धर्म आणि राजकारण हे जर त्या मिळून चाललं, राजकारण म्हणजे मी काही मतदान निवडणूक.